श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज मी तुम्हाला जमाल गोट्याविषयी माहिती देणार आहे. हे जमाल गोट्याचे बी आहेत, तर ह्या मी पुण्यातून आणलेल्या आहेत. तर माझ्या मुलाला आहे ना चाई लागलेली आहे, म्हणजे चाई लागली म्हणजे केस जाणे काही भागातली आपल्या डोक्यावरची आणि किंवा आपल्या दाढीची केस जाणे, तर त्यासाठी हा जमाल गोटा उपयोगी ठरतो. तर हे एक जमाल गोटा मी पुण्यावरून आणलेला आहे. तर ह्याची अशी साल काढून घ्यायची पहिली, तर फक्त बी घ्यायची आहे आतमधली. आणि अशा प्रकारे माझ्या मुलाला तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आहे ना त्याला चाई लागलेली आहे. तर त्याला खूप उपाय केले पण काही फरक नाही पडला, औषध वगैरे केले. तर आता हे जमाल गोट्याचा उपाय आम्ही करणार आहे. तर त्यासाठी आहे ना मी इथे एक दगड घेतलेला आहे आणि त्याच्यावर थोडंसं लिंबाचा रस घ्यायचा आहे. असा अर्धा लिंबू कापायचा आणि त्याच्यात 4-5 थेंब घ्यायचे, जास्त नाही घ्यायचे. आणि असं हे घेऊन आपण हे बी घ्यायची आणि त्याच्यावर अशी उघडायची, जास्त उघडायची नाही, अर्धीच उघडायची. आणि हा इथे तिथेच नाही लावायची, फक्त त्याच ठिकाणी लावायची, नाहीतर रिॲक्शन होतं. जमाल गोटा हे मोठ्या मुलांनाच लावायचं, छोट्या मुलांना लावायचं नाही. अशा प्रकारे मी बघा अर्धीच बी उघडलेली आहे. आपण हे बोटाने पण लावू शकतो किंवा कापसाने पण लावू शकतो, पण बोटाने लावल्यानंतर आहे ना तुम्ही हात धुवायचे स्वच्छ. असे कापूस घ्या आणि कापसाने पण लावा, नाहीतर कापसाने लावलं तर चांगलंच आहे, पण कापसाने लागलं जात नाही म्हणून मी बोटानेच लावलं होतं. तर आमचा हा दुसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी थोडे फोडे आल्या होत्या, आता दुसऱ्या दिवशी काय होते ते तुम्हाला मी सांगते, त्याचे रिॲक्शन काय होते ते, कारण की ह्याने फरक पडतो. आमच्या इथल्या का बाबाच्या दाढीला त्याच्या केसाला चावी लागली होती दाढीला, तर त्याला फरक पडलेला आहे. त्यासाठी मी पण आणलेत पुण्यातून. आणि तुम्हाला पुण्याचा पत्ता पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला तिथं पत्ता सांगते कुठे भेटतं ते. आता मी हे अशा प्रकारे लावून घेतलेलं आहे. हे 2-3 तास ठेवायचं आणि धुवून टाकायचं आहे. 3च दिवस लावणार आहे. तर तुम्हाला ह्याचा व्हिडिओ परत पुढचा व्हिडिओ पण बघायला भेटेल की कसं काही रिॲक्शन होते किंवा कसं केस येतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर ह्याच्याविषयी माहिती पाहिजे नसेल जमाल गोट्याविषयी तर तुम्ही मला नक्की कमेंट करा. धन्यवाद.